आरोग्याला हितकारक असणारी आणि चवीलाही भन्नाट लागणारी रानभाजी तांदूळजा आज करायला घेतलेली आहे. ही आरोग्याला लाभदायी असणारी आणि भाकरीबरोबर अगदी भन्नाट लागणारी, सगळे आवडीनं खाणारी अशी भाजी आहे. हिला मी आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मला इथे मोठ्या पानाची थोडीशी मिळालेली असल्यामुळे मी हिला थोडंसं आता कट करून घेणार आहे. कोवळी लहान पाल्या पानांची मिळाली तर ती फारच उत्तम, ती चवीला खूप छान लागते. मोठे पानं असल्यामुळे मी इथे भाजी सर्व कट करून घेतलेली आहे या प्रकारे. तुम्हाला लहान पानाची मिळाली तर तिला कट करायची काही आवश्यकता लागत नाही. कढई ठेवलेली आहे इथे गॅसवरती गरम करायला. तेल तापल्यानंतर याच्यात एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालून घ्यायचं आपल्याला. लसण अद्रकची पेस्ट घातली एक चमचा. इथे तुम्ही लसणाचे छोटे छोटे तुकडे करूनही घालू शकता, तेही चवीला ह्या भाजीत छान लागतात. तिखट घातलेला आहे एक चमचा. तिखटाच्या ऐवजी इथे तुम्ही हिरव्या मिरचीचं वाटणही घालू शकताय. हळद घालायला थोडीशी. हिरव्या पालेभाज्यांना हळद जास्त घालायची नाही, भाजी अशी काळी दिसते नंतर. यात आता ही कट केलेली मी भाजी घालून घ्यायला लागलेली आहे. गावखेड्यांमध्ये ही अगदी नेहमी केली जाणारी भाजी आणि आवडीनं खाल्ली जाणारी आहे. चवीला खूप छान लागते ही. व्यवस्थित आता हे सगळे मसाले मी हलवून घेतलेले आहेत आणि याला आता शिजायला घातलं की पाणी सुटायला लागते ह्या भाजीला. झाकण घालून घ्यायचे आणि चांगलं पाणी पूर्ण आटेपर्यंत या प्रकारे अशी आपली भाजी शि शिजवून घ्यायची आणि अगदी एक ते पाच ते सात मिनिटातच ही आपली भाजी शिजून तयार होते. तर मीठ इथे मी थोडंसं उशिरा घालायला लागले, कारण भाजी शिजून थोडी होते आणि मग आपण सुरुवातीला मीठ घातलं तर भाजी खरट होऊ शकते, यासाठी इथे शेवटी मीठ घातलेले आहे चवीप्रमाणे. आणि अगदी आपली तयार झालेली आहे काही मिनिटातच भाजी. हे पहा, तुम्ही पाहू शकताय पटकन होणारे आणि अगदी लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. इथे आवडत असल्यास शेंगदाण्याचं कूटही घालू शकताय तुम्ही, पण अशीच ही भाजी चवीला खूप सुंदर लागते. कूट घातल्यानंतर भाजीची मूळ चव जाई जाते निघून. आणि ही तुम्ही डब्याला वगैरे घेऊन जाऊ शकताय.
रानभाज्यांमध्ये पावसाळ्याच्या दिवसात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्याला उपलब्ध होतात आणि या प्रत्येक ऋतूतल्या भाज्या ह्या आपल्याला आरोग्याला खूपच लाभदायी असतात आणि ह्या आपल्या आहारात समाविष्ट केल्याच पाहिजेत. आणि प्रत्येक भाजी ही आपल्या आरोग्यासाठी एक वरदान असते. अशीच ही रानभाजी तांदूळजा आहे. खूपच चवीला सुंदर होते. पालेभाज्या न खाणारी मुलं देखील ही भाजी आवडीने खातात. अशी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एकदा ट्राय करून पहा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.